माझं पोरगं असं करू शकत नाही आणि असं संस्कार आम्ही काय दिलेले नाही. हा.
बारसकर साहेब, आपण खरं तरी सिकंदर पैलवानला वारंवार मदत करत असताना कोल्हापूरला पाठवलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र केसरीत असं काय घडलं की त्यानंतर सिकंदर पैलवानवर अन्याय झाला म्हणून त्यावेळेस सुद्धा आपली प्रतिक्रिया होती, पण ह्या वेळेस देखील सुद्धा पंजाबमध्ये त्यांना अटक करण्यात आलंय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
या ठिकाणी दोन दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून सिकंदर शेख यांच्यावर धार्मिक रंग आणून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, हे मोहोळ शहरात सिकंदर शेखचा जन्म झाला. हे मोहोळ शहरातली सिद्ध नागनाथाची आमच्या यात्रा असते आणि त्या यात्रेमध्ये शेख नसरुद्दीन बादशाह की दो शिरावदीन हार बोले हार हार, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक सबंध महाराष्ट्राला नाही तर भारत देशाला देणारे हे शहर आहे. त्यामुळं कुणी याला धार्मिक रंग देत असेल तर ते चुकीचं आहे. राहता राहिला प्रश्न, सिकंदर शेख यांच्यावर कारवाई पंजाबमध्ये झाली, त्या कारवाईच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही पूर्ण माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. सिकंदर शेखचा वडील आणि मी मोहालीला या ठिकाणी सात ते आठ तारखेला या ठिकाणी जाणार आहे आणि आम्हाला असं सांगायचं आहे की सिकंदर शेखवर या ठिकाणी खऱ्या अर्थानं फसवणूक झालेली आहे. सिकंदर शेखचा कुटुंबाचा जर आपण अभ्यास केला, त्यांचे सहा सात चुलते आहेत, त्यांचे चुलत बंधू अशी मिळून वीस पंचवीस जण त्यांच्या घरामध्ये तरुण पोरं असताना त्यांच्यावर साधी एकशे एक्कावन्न ची केस देखील या ठिकाणी या मोहोळ पोलीस स्टेशनला नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की त्यांचा गुन्हेगारी वृत्तीशी कुठल्याही प्रकारचा त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा कुठल्याही प्रकारचा संबंध आजपर्यंत रेकॉर्ड काढलं तर तुम्हाला आम्हाला पाहायला मिळेल. गरिबीतून तयार झालेला सिकंदर शेख त्याच्या वडिलांना खऱ्या अर्थानं एक पोतं साठ पैशाला पाठीवर घेऊन रक्ताचं पाणी केलं आणि आपल्या मुलाला या ठिकाणी महाराष्ट्र केसरी नव्हे तर सबंध हिंदुस्थानमध्ये ज्या पद्धतीनं सिकंदर शेख कुस्ती खेळतो त्याचे चाहता वर्ग आहे आणि या महाराष्ट्रामध्ये उत्तर भारतातले पैलवान येऊन महाराष्ट्रातल्या पैलवानांना चितपट केलेला हा इतिहास आहे. पण महाराष्ट्रातला सिकंदर शेख हा उत्तर भारतीय पैलवानाला त्यांच्या क्षेत्रामध्ये जाऊन, त्यांच्या राज्यामध्ये जाऊन, मग हरियाणा असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल किंवा कर्नाटक असेल, या ठिकाणी जाऊन सिकंदर शेखने चांगल्या चांगल्या कुस्त्या या ठिकाणी केलेल्या आहेत. जस्सी पट्टा मातीवर खेळणारा एक नंबरचा देशातला पैलवान, त्याला देखील सिकंदर शेख यांनी चितपट केलेला आहे.
आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की त्याच्यावर या ठिकाणी खऱ्या अर्थानं अन्याय होतो की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सिकंदर शेख निर्दोष या केसमधून बाहेर येईल याबद्दल मला शंका नाही, कारण त्याचा आणि गुन्हेगारीचा कुठल्याही प्रकारचा संबंध आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये त्याचा नाही. त्याला या ठिकाणी फसवलं गेलेलं आहे आणि आम्ही कायदेशीर न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो कायदा आहे महाराष्ट्रापुरता नाही तर सबंध भारत देशापुरता हा कायदा आहे आणि आमचा बाबासाहेबांच्या कायद्यावर विश्वास आहे. आणि सिकंदर शेखचा जामीन झाल्यानंतर तो या ठिकाणी आपली प्रतिक्रिया देईल, त्याच्यावर अन्याय झाला किंवा त्याला कसं गुंतवण्यात आलं ते स्पष्टपणे प्रतिक्रिया देईल. त्याला जामीन होण्यासाठी ज्या काय गोष्टी कराव्या लागतील ते आम्ही पंजाबमध्ये जाऊन या ठिकाणी चांगला वकील देऊन त्याचा जामीन करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहे.
काल आपण प्रसार माध्यमातून, विविध प्रसार माध्यमातून आपल्या मुलावर अन्याय झालाय असं सांगण्यात आलं होतं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. तर सिकंदरला सोडवण्यात रमेश बारसकर, मी स्वतः वडील, आम्ही मिळून जे बी आता रमेश बारसकरनी ते सांगितलेलं आहे ते एक आम्ही नियोजन करून येणार. आणि ते काय असेल ती बाबा की निर्दोष सिकंदर. अहो सिकंदरला काय माहित आहे का की दोन लाखाची कुस्ती करते, कुठं जाईल तिथं लाख दोन लाखाची कुस्ती करते आणि त्याला ही धंदा करण्यात काय त्याला कारण येते, त्याला कारण काय येते दोन लाखाच्या पलावून कुस्ती करते. आणि कुठं त्या असल्या धंदा करण्यात आमचं कुटुंब इथं एकशे वीस माणसाचं कुटुंब आहे की एका एका बी माणसावर गुन्हा दाखल नाही, का अशा आम्ही माणसंच नाही. आणि रमेश बारसकर ही माझ्या घरातला माणूस आहे की काय जर असलं तर तिथं गुन्हा दाखल आमचा कचेरी अजून पायरी बी चालला ना आम्ही, आमच्या घरातला माणूस आहे रमेश बारसकर जी आहे ती. आणि सिकंदरला जी माझ्यापासून थोडंफार कमजोर झाले, माझ्यापासून हे झालं तर सिकंदरला तिनं स्वतः तिथं तालमीत जाऊन महिन्याला दहा पंधरा हजार रुपये देत होते, बदाम देत होते. म्हणजे मुलासारखं रमेश बार बारसकरनं सुद्धा त्याला प्रेम दिलेलं आहे की त्यांच्या घरच्यांनी प्रेम दिलेलं आहे. त्यांचा वडील त्यांच्या वडिलांचं बी प्रेम माझ्या सिकंदर होतं आणि माझ्यावर बी होतं. रुपयाला पोत उचललं ज्या टायमाला सिकंदर इथं पाचवीला शाळेत असताना तुम्ही त्याला तालमीत घेऊन जात होतो आणि म्हणायचे की बाबा ही पैलवान होता का नाही, ही मी काय म्हणायचो होऊ दे नाही तर ना होऊ दे, बापाला जमला नाही मोठा पैलवान व्हायचा पण लेकाला तर करून जा दाखवणार, ही माझी जिद होती. आणि मला माझी बी जिद पूर्ण झाली आणि माझ्या मित्राची बी जिद पूर्ण झाली. का तर मित्रांनो सुद्धा एकच म्हणलं होतं, सिकंदर महाराष्ट्र केसरी झाला गा या मोहोळ शहरातनं सिकंदरची मिरवणूक काढणार आणि हातावर मिरवणूक काढली की हमाली करून कष्ट करून जे पैलवान केलेला आहे हे वाया घालवलं नाही, तिनं सुद्धा कष्टानं पैलवान कष्ट केलं आणि पैलवान झाला. एकबार महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, नॅशनलचं पदक कमावलं. जे नाही ती महाराष्ट्रात सगळ्याला सगळ्याला चित पाहिलेलं आहे तिने की असा पैलवान आता मागं बी होणार नाही आणि मोरं बी होणार नाही. सगळ्याची महाराष्ट्राची त्याच्यावर ही आहे, महाराष्ट्राची जी त्याच्यावर श्रद्धा जी आहे ना, अजून बी आपल्या महाराष्ट्राच्या अं, सरकार असू दे की बाबा कोणी असं माझ्या सिकंदरला तेवढं सोडवण्याचा प्रयत्न करा. मी त्यांचं अं, धन्यवाद.